नमस्कार मित्र ूब चॅनल मध्ये आपल्या स्वागत आहे आपण खूप कष्ट करतो तर साहजिकच आपल्याला थकवा येतो व आपल्याला पुरेशी झोपेची गरज देखील असते परंतु जर आपण झोपल्यावर जर घोरत असलो तर आपल्या या घोरण्याचा सर्वांना त्रास होतो व सर्व आपल्यावर हसतात तर असेही घोरणे बंद होऊन आपल्यावर कोणी हसू नये व आपल्याला देखील याचा त्रास होऊ नये असे जर आपल्याला वाटत असेल तर यासाठी अगदी गावरान घरच्या घरी संस्थेने करता येणारा हा उपाय फक्त तुम्ही पंधरा दिवस रोज रात्री झोपताना करा यामुळे आपले घोरणे पूर्णपणे पंधरा दिवसात बंद होते व शंभर टक्के नक्कीच यामुळे फायदा देखील होतो तर यासाठी आपल्याला लागणार आहे गाईचे शुद्ध तूप तु। हे तूप मी घरी तयार केले आहे घरचे तूप असेल तर जास्त चांगले नसेल तर तुम्ही बाहेरचे देखील तूप वापरू शकतात तर याप्रमाणे हे तूप घेऊन प्रथम कोमट करून घ्या फक्त हे थोडेसे वितळून घ्यायचे आहे अगदी जास्त गरम करू नये याप्रमाणे वितळून घेतलेले तूप रात्री झोपण्यापूर्वी आपल्या नाकाच्या दोन्ही नागपुड्यांमध्ये दोन दोन थेंब दो या साजूक तुपाचे सोडायचे आहेत आणि हो तुम्ही दोन थीम नावीमध्ये टाकले तरी देखील चालेल यामुळे घोरणे सहजतेने बंद होते व झोप देखील शांत आणि सुंदर होते आणि उपाय अगदी रामबाण आणि गावठे असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता पूर्णपणे या यामुळे फायदा होतो तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय मग लाईक शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका धन्यवाद